नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज छत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊज कटिंग बघूया. तर छत्तीस साईजचा जो कटोरी ब्लाऊज कटिंग आहे, जे आपले व्हिडिओ आहे चॅनलवरती डायरेक्ट कटोरी वाढवणे, ते डायरेक्ट कटोरी वाढवणे त्या व्हिडिओमध्ये प्रत्येक साईजसाठी मी एक कटोरी राऊंड सांगत असते. तर प्रत्येक भरपूर अशा तर प्रत्येकाची कमेंट असते की ताई कटोरी राऊंड कसा काढायचा, साईजनुसार छातीनुसार कशा पद्धतीनं कटोरी राऊंड काढायचा, तर प्रत्येक साईजचा कटोरी राऊंड काढायचा सांगा. तर मी आता तुम्हाला प्रत्येक साईजचा कटोरी राऊंड काढण्याची एक ट्रिक सांगणार आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक साईजचा कटोरी राऊंड काढताना ज्या काही अडचणी आहेत ते येणार नाहीत. कुठलंही माप न काढता तुम्हाला कटोरी राऊंड कसा काढायचा ते बरोबर लक्षात येईल. त्यासाठी तुम्हाला फक्त काय करायचं, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघायचा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. खूप सहज सोप्या पद्धतीने तुम्ही कटोरी राऊंड काढू शकता आणि डायरेक्ट कटोरी वाढवू शकता. त्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, सुरुवातीला आपण डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, दोन्ही भाग आपले ह्यामध्ये निघतील. आता उंची बंद बाजूवरती टाकायची आहे, खुल्या बाजूवरती टाकली तरीही चालेल. तयार उंची आपली किती आहे, साडेतेरा इंच उंची आहे. त्यामध्ये एक इंच मार्जिन मिक्स केलं म्हणजे साडेचौदा इंचाला एक मार्किंग केलेलं आहे. साडेचौदा इंचाचा बॉक्स तयार केला. त्याच्यानंतर आपण डायरेक्ट कटोरी वाढवतो ना, त्यासाठी आपल्याला इकडच्या साईडला दीड इंच अंतर सोडायचं आहे. तर चाळीसच्या पुढचे जर ब्लाऊज असतील तर दोन इंच अंतर सोडून घ्या आणि चाळीसचा आतला ब्लाऊज असेल तर तुम्हाला हे अंतर जे आहे ते दीड इंच सोडून घ्यायचं आहे. तर हे प्रत्येक ब्लाऊजसाठी सुरुवातीला तुम्हाला हे अंतर सोडावं लागेल. हे अंतर सोडून ह्याच्या पुढेच आपल्याला मापं टाकायचे आहेत. हे अंतर सोडायचं आहे फक्त कटोरी वाढवण्यासाठी. पाठीमागच्या भागातून हे अंतर आपण कट करून घ्यायचे आहे. हे पॉईंट आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. पाठीमागच्या भागातून हे अंतर कट करायचं आहे. हे फक्त आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी अंतर लागतं. तर आपण इथं गळा रुंदी घ्यायची आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. गळा रुंदी आपल्याला अडीच इंच घ्यायची आहे. शोल्डर आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे. आता बघा, आपल्याला समोरील गळा घ्यायचा आहे. समोरील गळा आपला तयार सहा इंच आहे, अर्धा इंच मार्जिन, साडेसहा इंच समोरील गळा घेतलेला आहे. इथंही परत आपण अडीच इंचलाच मार्किंग करायची आणि हे आपण समोरील गळ्याचं मार्किंग केलेलं आहे. समोरील गळ्याचा बॉक्स तयार करायचा. समोरील गळ्याला आपण गोलाकार देऊन घ्यायचा आहे. समोरील गळ्याला गोलाकार दिल्याच्या नंतर आता आपल्याला मुंड्याचं माप टाकायचं आहे. मुंडा किती आहे, सहा इंच आहे. छत्तीस साईजचा ब्लाऊजसाठी मुंडा येतो आपला सहा इंच. इथंही परत तीन इंच आहे का बघून घ्या. काय होतं, कल खालतीवरती आपण मार्किंग करताना रेष सरळ नाही आली तर मग तरीही आपला ब्लाऊज बिघडतो. त्यामुळं हे माप तुम्ही व्यवस्थित घ्या, म्हणजे तुम्हाला बरोबर ते लक्षात येईल.
हे आपण घेतलेलं आहे. आता आपल्याला छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन टाकायचा आहे. छातीचा चौथा भाग आपला किती येणार, नऊ इंच. छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे ना, तर नऊ इंच दीड इंच मार्जिन. खालच्याही बाजूला आपण तेच माप टाकू, नऊ आणि दीड साडेदहा हे झालेलं आहे. आता आपण मुंड्याचं माप टाकूया. मुंड्याचं माप टाकताना आपल्याला माप मुंड्याचं मार्किंग दीड इंचावरती आणि एक इंचावरती. मुंड्याला आकार देण्यासाठी आपल्याला सहा इंच जे आहे आपलं सहाचा मध्य काढायचा आहे तीन इंच. पेपर आपल्याकडे करून घ्यायचा आणि व्यवस्थित असे मुंड्याचे आकार देऊन घ्यायचे आहेत. असा आपला व्यवस्थित गोलाकार आलेला आहे. एक इंचाच्या मुंड्याला आकार देतानाही आपण असंच व्यवस्थित हे झालेले आहेत मुंड्याचे आकार. मुंड्याचे आकार झाल्यानंतर आता आपल्याला कटोरीचं मार्किंग करायचं आहे. कटोरीचं मार्किंग करताना बघा काय करायचं आहे. आता आपल्याला कटोरी राऊंड कसा काढायचा, एक पॉईंट आपला जो आहे तो म्हणजे कटोरी राऊंड कसा काढायचा. तर ह्यामध्ये आपण योगपट्टी आहे ती दुसरी काढत असतो, योगपट्टी आपण इथं काढत नाही. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, वरती दोन इंच घ्यायचं आहे, इकडच्याही साईडला दोन इंच घ्यायचं आणि हा दोन इंचाचा पूर्ण असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. कुठपर्यंत दोन इंच जे दीड इंच अंतर सोडलेलं आहे इथपासून जे दीड इंच मार्जिन आहे तिथपर्यंत आपल्याला दोन बॉक्स तयार केले. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावरती परत एकदा दोन इंच घ्यायचं आहे. दोन इंचाचा बॉक्स केला, त्याच्यावरती दोन इंच घेतलं आणि हे समोरच्या गळ्याला असं मार्किंग करून घेतलेलं आहे. हे झालं. त्याच्यानंतर आता आपल्याला कटोरी राऊंड कसा काढायचा, तर हे दीड इंच अंतर सोडलेलं त्याच्या पुढे शिलाई मार्जिन आणि छाता छातीचा चौथा भाग आणि जे शिलाई मार्जिन आहे याचा मध्य काढायचा आहे. साडेदहाचा मध्य काढायचा. साडेदहाचा मध्य किती येतो, सव्वा पाच इंच. हे बघा साडेदहा हे आपलं आहे बरोबर. साडेदहाचा मध्य आपला किती आलेला आहे, सव्वा पाच इंच. तर आपण असा डबल फोल्ड टेप केला आणि माप काढलं तरी पण आपलं सेम येतं, म्हणजे दोन्ही साईडला आपलं हे बघा हे बरोबर सव्वा पाच इंच आलेलं आहे.
इकडेही आपलं बरोबर हे बघा सव्वा पाच इंच आलेलं आहे. अशा पद्धतीनं आपलं हे कटोरी राऊंडचं माप झालेलं आहे. आता कटोरी राऊंडचं माप झाल्यानंतर आता आपल्याला हे क्रॉसमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपण आता हे बरोबर मध्ये काढून मार्किंग केलेलं आहे. हा पण आपण क्रॉसमध्ये मार्किंग केलं. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याचा मध्य काढायचा आहे. किती अंतर येईल त्याचा मध्य काढा. सव्वा सात आलेला आहे, ह्याचा मध्य काढून घ्या. बरोबर आपल्याला मध्ये काढलेला आहे. ज्या ठिकाणी मध्य काढलेला आहे तिथं खाली आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे आणि हे पॉईंट आपण जॉईंट करून घ्यायचे आहेत म्हणजे कटोरीचे. आता आपल्याला मुंड्यापासूनचे अंतर आहे ते अडीच इंच घ्यायचं आहे. तर हे अंतर असं इकडं असं घ्यायचं, हे असं क्रॉस खालीच घ्यायचं नाही. हे अंतर थोडासा टेप आपल्याला असं करायचं आहे. हे असं असतं बरोबर, ते थोडं असं करायचं म्हणजे कटोरीचा राऊंड येण्यासाठी गोल समोरच्या गळ्याच्या तिथं बरोबर एक इंचाला मार्किंग करून हे असं आपण बघू शकता. ही कटोरी कशी व्यवस्थित आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजची कटोरी तयार करू शकता. कुठलीही साईज असू द्या, कटोरी आपली परफेक्ट अशी तयार होते. कोणत्याही साईजचा ब्लाऊज कट करताना काहीच अडचण येत नाही. अशाच पद्धतीनं आपल्याला कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या तयार करायचे आहे. हे बघू शकता आपण असं छातीचा चौथा भाग मा आणि मार्जिन हे असं आपलं घेतलेलं आहे आणि ह्याचा मध्य काढून घेतलेला आहे आपण. आणि हे अशा पद्धतीनं आपण हे मार्किंग केलेलं आहे. कटोरी राऊंड कसा काढायचा तर हे तुम्हाला आता लक्षात आलं असेल. अशा साय पद्धतीनं कोणत्याही कटोरी ब्लाऊजचं तुम्ही हे करून घ्या म्हणजे तुमचं व्यवस्थित येईल. अशा पद्धतीनं आपल्याला हे जे आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे. आता हे कट करायचं आहे. कट करताना आपल्याला जे मार्जिन दीड इंच घेतलेलं आहे त्याच्या पुढं उरलेला पेपर कट करायचा. पाठीमागचा भाग असा कट करून घ्यायचा आहे. मुंडा पाठीमागचा मुंडा सुरुवातीला कट करायचा. त्याच्यानंतर आपल्याला हे जे आपण गळा रुंदी घेतले जास्त घेतलेलं ना मार्जिन वाढवण्यासाठी ते पहिलं आपल्या इथपर्यंत हे असं नाही लागत आपल्याला. हे पाठीमागच्या समोरच्या भागासाठी हे कट केलं म्हणजे पाठीमागच्या भागातलं तुमचं इथपर्यंत अंतर कट केलं, इथून खाली तुम्हाला कट करता येईल. आता गळा रुंदी आहे तिथं गळा रुंदीला असे कट मारून घ्यायचे थोड्या अंतरावरती, दोन्ही भाग वेगळे करायचे आणि जसं कटोरीचं आपलं मार्किंग आहे तसं कट करून घ्यायचं आहे. जसं दाखवते तसं कट करा. क्रॉसपट्टी दुसरी काढू. हे झालेलं आहे. आता हे टोक ह्या टोकावरती ठेवायचं हे असं, आणि कमी जास्त जो पेपर आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा. इथं होतच कमी जास्त, आपलं प्रत्येक ब्लाऊजमध्ये कमी जास्त होतच. बघू शकता कटोरी पण आपली व्यवस्थित तयार झालेली आहे. आता हे साईडला ठेवू आपण, पाठीमागचा भाग तयार करू. सुरुवातीला हे आपण खाली तसंच आपण कट करून घ्यायचं आहे. दोन इंच इथं लाईन उठलेली आहे ती दोन इंचा दीड इंचाची ते कट करून घेतलं, सरळ केलेलं आहे पेपर पहिलं. पाठीमागच्या भागातून दोन इंच अंतर ते दीड इंच अंतर कट केलं. गळा रुंदी किती वरती अडीच आहे, तुमचा पाठीमागचा गळा जितका आहे तितका तयार. साडेनऊ नऊ आहे, अर्धा इंच मार्जिन साडेनऊ. इथंही गळा रुंदी अडीच इंच इथपर्यंतच केले, कारण इथं कट केलेलं होतं त्यामुळे ते एवढं तिथपर्यंतच मार्किंग केलं. जसं हवा तसा तुम्ही इथं आकार कट करून घ्या. आता आपलं हे साईडला ठेवू आणि हे आपण आता क्रॉसपट्टी काढायची आहे. क्रॉसपट्टी किती घ्यायची तर छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन जे असतं तेच, म्हणजे नऊ इंच छातीचा चौथा भाग, दीड इंच शिलाई मार्जिन, साडे दहा इंच त्याची लांबी राहणार. आता फिटिंगच्या साईडला आपल्याला अडीच इंच घ्यायचं असतं. हुकलूकच्या साईडला एक मार्किंग आपल्याला अडीचला करायचे असते, एक मार्किंग तीनला करायचे असते, म्हणजे अडीच आणि तीनचे आपण क्रॉसपट्टी घेत असतो. हे असं का तर व्यवस्थित आकार येण्यासाठी अडीच इंचाचा बॉक्स तयार करायचा सुरुवातीला.
हुकलुकच्या साईडला दोन मार्किंग करायच्या, तीनला एक, अडीचला एक, इकडं एकच मार्किंग करायची. त्याच्यानंतर आता आपल्याला अडीच इंचाचा जो बॉक्स आहे त्यावरती तीन इंचाला एक मार्किंग करायचं. इथून वरती हे कर्वमध्ये असं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपली क्रॉसपट्टी तयार होते. क्रॉसपट्टी पण तयार झालेली आहे. तर बघू शकता कटोरी ब्लाऊजचं समोरचं पाठीमागचं कटिंग आणि क्रॉसपट्टी हे असं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आपण बाही कटिंगचं सेपरेट व्हिडिओ अपलोड करूयात, म्हणजे तुम्हाला कन्फ्यूज होणार नाही. एकाच व्हिडिओमध्ये बाही कटिंगचा व्हिडिओ सेपरेट अपलोड होईल. इथं मी तुम्हाला समोरच्या पाठीमागच्या भागाची आणि योगपट्टीची कटिंग करून दाखवलेली आहे. तर कटोरी राऊंड काढण्याची ही ट्रिक कशी वाटली ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
आपल्याला.